धर्मवीर मुक्काम पोस्ट टू सिनेमाचा दमदार ट्रेलर रिलीज झाला आहे. ट्रेलरच्या सुरुवातीच्याच डायलॉगने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. ट्रेलरच्या सुरुवातीला असलेल्या डायलॉगद्वारे उद्धव ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटावर निशाणा साधण्यात आल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. धर्मवीर दोन सिनेमाच्या या ट्रेलरमध्ये शिवसेना दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या हिंदुत्वाच्या दृष्टीची झलक दिसून आली. आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग, सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग, छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं हा भगवा रंग आणि कुणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात हा भगवा रंग. धर्मवीर सिनेमातील हा दमदार डायलॉग प्रेक्षकांच्या पसंतीला उतरताना दिसत आहे. मात्र या डायलॉगचे वेगळे राजकीय अर्थ देखील काढले जात आहेत. कुणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात हा भगवा रंग डायलॉगमधील या ओळीचा नेमका रोख कुणाकडे अशी चर्चा सुरू झाली आहे. उद्धव यांनी काँग्रेस राष्ट्रवादीशी हातमिळवणी करून महाविकास आघाडी स्थापन करण्याच्या निर्णयाला याच्याशी जोडलं जात आहे. यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.